नाही मुळात काय झालं बघा हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील तीन वर्षापासून हिंगोली जिल्ह्यामधला जो शेतकरी हा कधी अतिवृष्टीने तर कधी दुष्काळने पिसला गेला सरकारने खूप मोठ्या घोषणा या ठिकाणी मुंबईतून बसून केल्या मात्र शेतकऱ्याच्या पत्रामध्ये छदामोही पडला नाही आणि शेतकऱ्यांनी जो पिक कर्ज होतं होत त्या पिकरचा आवाज सव त्या ठिकाणी झाला आज त्या पिक कर्जाचा बोजा आमच्या सातबाऱ्याला आमच्या मुलाबाला आमच्या घरादाराला सण महिन्याचा झाला या सरकारने निवडणुकीपूर्वी सन्मान्य देवेंद्र फडणवीसांनी घोषणा केली आज आम्ही नागडे झालो आमच्याकडे काही पर्याय उरला नाही या सरकारने आम्हाला या ठिकाणी उघडे केले म्हणून या ठिकाणी जे निर्णय मुंबई मधून होतात या ठिकाणी आम्ही आलो आ, की माय सरकार की तुम्ही आम्हाला आता उघडे केले आम्ही आता करायचं काय नाही नाही मुळात या सरकारनं आमच्या शेतकऱ्यांना नग्न केलेलं आहे सरकारनं निवडणुकीपूर्वी निवडून यायच्या अगोदर शेतकऱ्यांना मोठ्या मोठ्या घोषणा केल्या की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा गोळा करू शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देऊ परंतु गेली कित्येक दिवस झाले सरकार स्थापन होऊन ना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर बोलल्या जाते ना शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या सहा हजारावर बोलल्या जाते आता कुठेतरी हे नाफेड केंद्र सुरू केले आणि त्याच्यातही ते सतरा वेळा बंद करण्याचं काम हे सरकार करत आहे आमचं म्हणणं आहे तुम्ही नाफेड खरेदी केल्यापेक्षा हे खुल्या बाजारामध्ये शेतकऱ्यांचं सहा हजार रुपये सोयाबीन विक्री करा विकत घ्या आणि शेतकऱ्यांना न्याय द्या आमच्या बापाच्या घामाच्या दामाचा आम्ही एक रुपया भरतोय त्या एक रुपयाचा परतावा म्हणून आमचा पीक विमा आम्हाला द्या अतिवृष्टीचं अनुदान द्या रोजगार हमीचे काम हे जिल्हा लेवलवर होत नाहीत त्यांना तुम्ही कामं चालू करा यासह जे काही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये प्राणी हैदोस करत आहेत त्याचाही तुम्ही बंदोबस्त करा आणि आमच्या शेतकऱ्यांचं जगण मान्य करा आमच्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा आज आमचे मुलं बाळ आज आमच्या शेतकरी आत्महत्या करत आहेत आज आमच्या मुलं बाळ अनाथ होत आहेत रस्त्यावर आहेत काही शेतकरी आत्महत्याच्या उंबरट्यावर आहेत जर तुम्ही या शेतकऱ्यांना या प्रकारे जर न्याय दिला नाही तर महाराष्ट्रातले शेतकरी हे किड्यामुगेसारखे मरतील हे सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी मुंबईमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आम्हाला नग्न केलेलं आहे आणि आमचा प्रश्न आहे नग्न आम्ही आहोत का नग्न तुम्ही आहात हे सरकारनं आम्हाला सांगितलं पाहिजे का तर तुम्ही आम्हाला आश्वासन दिलेली आहेत यावरून एक सिद्ध होत की तुमच्या निवडणुकीपूर्वीच्या ज्या काही गोष्टी आता म्हणजे बड्या बड्या भाता आणि शेतकऱ्यांना लाता हे आम्ही सहन करणार नाही म्हणून न्याय मागण्यासाठी मुंबईच्या दिशेने आलो आणि याच अवस्थेमध्ये मंत्रालयावर जाणार आहोत आणि मुख्यमंत्री महोदयांना प्रश्न विचारणार आहोत तुम्ही आमचं कर्जमाफी करणार आहात का शेतकऱ्यांना सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देणार आहात का आमच्या रोजगार हमीचे काम तुम्ही सुरळीत करणार आहात का आणि शेतकऱ्यांना न्याय देणार आहात का या मागण्यासाठी आम्ही मंत्रालयावर आलेलो हो। आहोत आणि पोलिसांनी जर आमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला आमचं आंदोलन होऊ नाही तर आमच्या रक्ता आमच्या रक्ताचे पाठ जरी वाहिले आमच्यावर गोळ्या जरी घातल्या तरी आम्ही मागे हटणार नाही आंदोलन आम्ही करणार करायसाठी आलेलो आहोत महात्मा गांधीच्या मार्गाने आम्ही आले भगतसिंगांचा हो। एकही आम्ही या ठिकाणी मार्ग अवलंबला हो नाही म्हणून पोलिसांनी आम्हाला आमचं आंदोलन करू द्यावं आणि सरकारनं आमच्या मागले, हो।